तर मित्रांनो, ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, असं प पाऊस येतो तुम्ही असं पाऊस आ- येत असल्यामुळे तर मित्रांनो आज पावसाने थोडीशी सुट्टी दिली, म्हणजे आज दिवसभरात पाऊस आला नाही मित्रांनो. तर पाऊस येतात शेतातलं कसंही पद्धतीने हालचाल आहे पाऊस येतो मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपलं पुन्हा शेत हिरवागार दिसत आहे, पण त्याच्यात काहीच नाही मित्रांनो. तिकडे पण दिसत आहे बॅकग्राऊंडला, तिथं पण काहीच नाही. असं सर्व गवत उगलेलं आहे आणि इथे फक्त आपलं थोडंसं गवार, हे गवार आपण जे गेल्या आठ दिवसापासून तोडले नाही तोडलेले नाही मित्रांनो. पाहू शकता त्याच्या शेंगा अशा पद्धतीने शेंगा झालेल्या आहेत. तर हा गवार आपण दर आठवडी तोडत होतो, पण आता तोडायला वेळच भेटला नाही मित्रांनो. तर पा त्याच्यामध्ये पाहू शकता तुम्ही कशा पद्धतीने घाण झालेलं आहे. हा असा मोठा प्रकारचा असं मोठे मोठे प्रकारचं असे घाण घाण झालेलं आहे मित्रांनो त्याच्यात. तर त्याच्यात काय करावं आणि काय नाही असं झालेलं आहे मित्रांनो. तो शेंगा तर भरपूर लागलेलं आहे, पण मित्रांनो आपण जसं काय होईल, जसं पाणी आपल्याला म्हणजे जसं पद्धतीने आपल्याला टाईम भेटेल त्या पद्धतीने पद्धतीने आपण हे शेंगा पण तोडून घेऊ. आणि हे शेंगा आहे गवारीच्या, गाव गावरान शेंगा आहे, तर खूप खायला टेस्ट लागतं मित्रांनो. आणि हे जे त्याच्यात जे दिसत आहे गवत, हे पण आपण सगळं काढून टाकू. तेवढं की आपल्याला टाईम दिलं पाहिजे पावसाने, वेळेवर पाऊस बंद झालं पाहिजे. कारण वेळेवर बंद होईल किंवा चालू होईल ते आपण सांगता येत नाही, पण आपण सांगतोय की वेळेवर बंद झालं पाहिजे. वेळेनुसार काय चालत नाही मित्रांनो. त्याला यायचं असेल तर आता येऊ शकतो. अशा पद्धतीने आपल्या भाजीपाला आहे, फक्त गवार आहे मित्रांनो, गावरान गवार आहे, पूर्णपैकी तोडायचं बाकी आहे. तर आपण ते तो तोडणार आहोत. पाहू शकतो तुम्ही गावरान गवार आहे, एकच नंबर लागतं खायला. अशा पद्धतीने आपलं शेतातलं काम असे भरपूर आहे मित्रांनो. पेरणीचं काम भरपूर आहे. असं वाटतं की काहीतरी टाकलेलं आहे आपल्या शेतामध्ये, तर मित्रांनो आपल्या शेतामध्ये काहीच टाकलेलं नाही आहे, फक्त एवढे गवार आहे आणि बाकी सगळं गवत आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही पूर्ण करे गवत गवत आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपलं भरपूर शेतातले कामं बाकी मित्रांनो. आणि असे अनेक कामं बाकी, आपले पेरणीचे पण काम बाकी आहे, सोयाबीन बाकी आहे, भुईमुग बाकी आहे, बाजरी बाकी आहे, इतर भरपूर पिके आपले पेरायचे बाकी मित्रांनो. तर काय करणार, आपल्या पावसामुळे खूप काम कामं आपले खोळंबले मित्रांनो. तर ते पुन्हा आपल्याला पाणी बंद झाल्यावर करावं लागणार आहे. लेट करू का पेरणी, पण थेट जाऊ आपण मित्रांनो. त्याच्यामुळे आपण पेरणी करायचं सोडून नाही, आपण लेट जरी झालं तरी आपण पेरणी करावं मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट काय करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.